ओम नम शिवाय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र भुवनेश्वर देवस्थान या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर तुम्हाला भुवनेश्वर देवस्थान संबंधित श्रद्धा, भक्ती आणि हिंदू धर्म संस्कृतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे लवकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
दोघं पण ठीक आहे.
तिथे हे ते पुढं
ते पुढे
काय नाव त्याचं?
प्रशांत.
पुढे ये रे भाई.
पुढं पुढं सांगितलं.
पुढं.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. ओम नमः शिवाय म्हणा पूर्ण.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तुमच्या हे घराचं बांधकाम तुम्ही के- कधी केलेले? हे हे तुम्ही राहतात ते
कोणत्या? हे का शेड आत्ता श्रावण महिन्याच्या आधी मारलं.
शेड मारले का?
हा, शेड मारलेलं पत्राचं.
हा, तिथे जवळपास कुणी एखादा माणूस फा- फाशी घेऊन मारलेला काय?
आणि कामाला लांब पहिलं काय माहिती आता
कामाला आहे तिथं
हा,
ते.
आहे की काय माहिती.
आज काय रोगीर बिगीर पिऊन असं काही?
पहिलं तिथं समजा शे शेतच होतं सगळं, जंगल होता पडी.
हम्म.
आता आता प्लॉटिंग पडले म्हणून लोक राहायला आले तिथे.
प्लॉटिंग झाली नाही तिथं वाचून.
हम्म. कारण हे घरी असल्याने संध्याकाळच्या दचकून जाग होतीत ना, भेल्यावर करतात ना.
हा, ते जागा होते, रडायला भिडत येत लगेच.
दिवसभर खेळतो, रात्री आम्हाला झोपाचं तर रडतो.
हा, कारण काय आहे तिथं त्या जागेमध्ये पिशाच म्हणजे एक जे काय कोणी एकदा कोणी एखाद्या व्यक्तीने तिथे फाशी बिशी घेतली त्याला मोक्ष प्राप्ती झाली नाही.
पहिलं आता आपलं आपणच तिथं कामाला आलेले का.
हम्म.
असू शकतो.
हा, ही मोक्ष प्राप्ती त्याला झालेली नाही म्हणून हे एक आत्म्याचा वास जवळपास वावरत असतो तो. आणि हे जर एखाद्या बा- कसं असं वारीनुसार हे एखाद्या बारीने तशा गोष्टी घडू शकते. ते त्यांना ते घाबरलेलं होतं, ते कोणीतरी आल्यावर वाटणार, कोणीतरी धसकेलं.
ते तिकडे जशी आमच्या घराच्या समोर जशी म्हणजे खेळायला जागा आहे पुढं, तिकडे गेले आणि ते त्यांना दुखते तिथे घरी आले.
हम्म. आणि तीच ती तीच आहे ना, त्याच जागेवरती तुम्ही तुम्हाला तेच सांगितलं, त्या जवळपास तशी गोष्ट. हा, तर त्याच्यामुळे हे भीतीत लेकरं.
त्याला काही आपल्याला घेणे समजा त्यांना गळ्यात बांधायला असं काही
आता त्यांना यंत्र तयार करून ठेवतो, त्यांना यंत्र आता दुसऱ्या वेळेस आल्याच्या नंतर तुम्हाला यंत्र तयार करून देतो. काय नाव आहे मला तुझं? किती शाळेमध्ये?
तिसरी.
तुला तू हम्म.
हा.
हम्म?
पहिली ती.
होईल ते. काय नाही, ते व्यवस्थित होऊन जाईल. ते तिथलं भस्म घ्यायचा, मंदिरा बसला भस्म घ्यायचा आणि पाण्यामध्ये कालवायचा आणि सब तुमच्या शे घराच्या चौकून असा एक पाण्यामध्ये कालवून आपलं रिंगण करून म्हणजे चौकून चौकी मारल्याने असं हे करून टाकायचं. चौकून आपलं घराला पाणी हे करायचं आणि हे हे करायचं. नारळ आणा, एक नारळ, खारीक, वाटी, सुपारी. ते संकल्प बांधलेला आहे का तुम्ही गेले बरं?
नाही.
नाही.
आता संकल्पच आणा, एक घरी न्यायला एक नारळ आणा.